मैत्रिणींनो, मी लग्नाचे खूप छान असे व्याईंवर गाणे म्हणत आहे. भावजाईवर आधारित गाणे आहे. ऐका, खूप छान आहे, तुम्हालाही आवडेल. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. कोणी कोणी व माय, कोणी तब्येत बरोबर नाही? अव माय, आई सुनीतानी तब्येत बरोबर नाही. आई सुनीता वहिनीनी तब्येत बरोबर नाही. आणि तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. आणि आई सुनीता वहिनी माहेरले गई. आणि आई तरी माहेरले गई. सकाळमा उठणी आणि खाटलावर बसणी. सकाळमा उठणी आणि खाटलावर बसणी. किटलीभर चहा पिदाव माईनी तब्येत बरोबर नाही. किटलीभर चहा पिनी व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. सकाळमा उठणीले न्यारीनी वेळ जाई. सकाळमा उठीसनी न्यारीनी वेळ जाई. आणि आई न्यारीले बसनी. न्यारीनी वेळ जाई, आई न्यारीले बसनी. दुपारनी वेळ जाई, आई जेवाले बसनी. चंपान्या भाकऱ्या खाद्या तो माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माई तब्येत बरोबर नाही. दुपारनी वेळ जाई कोणी, दुपारनी वेळ जाई आई ज्योती वहिनीनी. दुपारनी वेळ जाई आई ज्योती जेवाले बसनी. आई ज्योती जेवाले बसनी. पाहिली ना वरण भात खादाव आईनी पायलीना वरण भात खादा, पायलीना वरण भात खाया व माई, पायलीना वरण भात खाया. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. कोणी कोणी कोणी? आई ज्योती वहिनीनी आणि आई कमोदी वहिनीनी. पहा, तिसरा पारनी वेळ जाई, भूक भलती लागणी व बहिणीले. तिसरा पहारनी वेळ जाई आणि आई कमोदीले भूक भलती लागणी, आई कमोदीले भूक भलती लागणी. शेरभर शेंगदाणा खादा तो माईन तब्येत बराबर नाही, तब्येत बराबर नाही व माईन तब्येत बराबर नाही. शेरभर शेंगदाणा खादा तो माई तब्येत बराबर नाही, तब्येत बराबर नाही व माई तब्येत बराबर नाही. कोणी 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 तब्येत बरोबर नाही? हाई मनीषा वहिनीनी तब्येत काही बरोबर नाही. आते झाई संध्याकाळी वेळ जाई, तलप भलती लागणी व बहीण. आई मनीषा वहिनीले तब्येत, आई मनीषा वहिनीले तल्लप भलती लागणी व बहीण. 2 लिटर दूध पीद व माईनी तब्येत बरोबर नाही. 2 लिटर चहा पिना व माईनी तब्येत बरोबर नाही. 2 लिटर चहा पिदा व माईनी तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर नाही व माई तब्येत बरोबर नाही. आते कोणी तब्येत बरोबर नाही? आते आई ज्योतीनी तब्येत बरोबर नाही. रात्रनी वेळ जाई व माई, आते रात्रीनी वेळ जाई. पलंग टाकी दिला बहीणले, हाय ज्योती वहिनीले पलंग टाकी दिला. त्यावर टाक्यात दोन गाद्या, अव माय त्यावर टाक्यात दोन गाद्या. वर उशी टाकी मऊ मऊ आणि वरतून उशी टाकी मऊ मऊ. कितली वाट पाहू ऐना रामच उना नाही. कितली वाट पाहू व माईना रामच उना नाही. तब्येत बरोबर नाही व माई, तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माई, तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माई, तब्येत बरोबर नाही. आणि वाट देखी देखी ना रामनी आई झोपी गई. आणि सकाळ उठी नाईले जागवूनी. आणि मग ना रामवर आई संताप करी राई. इनी तब्येत बराबर नाही व माईनी तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माई, तब्येत बरोबर नाही. तब्येत बरोबर नाही व माई, तब्येत बरोबर नाही.